हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर आजची रेसिपी आहे चिकन बिर्याणी. तर चला आपण चिकन बिर्याणी बनवूया. आणि आजची रेसिपी माझी लहान बहीण रोहिणी करणार आहे. तर मी तुम्हाला तो दाखवेल, पूर्ण ब्लॉग दाखवेल. तर चला मग बनवूया आपण.
तर सगळ्यात आधी आपण खोबरं किसून घेतलेलं आहे आणि वाटण बनवण्यासाठी आपल्याला खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. लाल आणि थोडंसं असं काळपट व्हायला पाहिजे तोपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात आपण घेतलेलं आहे आलं, लसूण, कढीपत्ता, कांदा भाजून घेतलेला आहे, पुदिना, यात तुम्ही कोथिंबीर आणि जिरंसुद्धा टाकू शकतात. या प्रकारे आपलं वाटण झालेलं आहे. आता मी इथे 1 किलो चिकन घेतलेलं आहे. 1 किलो चिकन आपण गावठी चिकन घेतलेलं आहे आणि याची बिर्याणी करणार आहे. आपल्याला मॅरिनेट होण्यासाठी एक लिंबू पूर्ण, एक लिंबाचा रस मी पूर्ण त्याच्यात घातलेला आहे आणि आपल्याला 10 मिनटं हे झाकून ठेवायचे.
या ठिकाणी आपल्याला घ्यायचे आहे कांदे कापून घ्यायचे आहेत, टोमॅटो कापून घ्यायचे आहे आणि इथे हिरवी मिरची घेतलेली आहे.
नंतर आपल्याला कांदे चिरून घ्यायचे आहेत. इथे टोमॅटो चिरून घेतला आहे आणि हिरवी मिरची देखील चिरून घेतलेली आहे.
इकडे कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे आणि हे वाटण आहे.
कोथिंबीर, कढीपत्ता, हे वाटण आहे जे आपण मगाशी वाटण केलं ते वाटण आहे आणि आपल्याला यासाठी खडे मसाले देखील लागणार आहेत.
खोबऱ्याचं लसूण आलं वाटण तयार केलेलं आहे आणि हे खडा मसाले आहेत, हे देखील आपल्याला बिर्याणीमध्ये लागणार आहेत.
मी सगळे खडे मसाले देखील घेतलेले आहेत.
तर असे लागणारे साहित्य आहे.
बिर्याणी बनवण्यासाठी मी या ठिकाणी पातेलं घेतलेले आहे आणि सगळी तयारी देखील करून घेतलेली आहे. लागणारं साहित्य सर्वात आधी आपल्याला तेल घालायचे आहे. मी या ठिकाणी तेल घातलेलं आहे.
तर या सर्वात प्रथम ती टाकते लवंग, मिरी. सांगत जा ना काय आहे, काय आहे? दालचिनी, तेजपान,
तेजपान, 2 तेजपान,
काही नाही, हळूहळू चालू. तर यात गेलेलं आहे तेजपान, दालचिनी, लवंग आणि मिरी. यानंतर सगळ्यात आधी जाईल कढीपत्ता. तिने कढीपत्ता टाकलेला आहे. फुल कर का गॅस? त्यानंतर जाईल कांदा.
तिला कॅमेऱ्यामध्ये यायची लाज वाटते, पण द्यायचं त्याचं श्रेय ज्याला त्याला द्यायला पाहिजे ना. कांदे व्यवस्थित भाजून घ्यायचेत का आधी? त्यात असे लालसर कांदे होऊ द्यायचे आहेत आणि त्यात नंतर तिने घातली मिरची, हिरवी मिरची घातलेली आहे. गॅस फुलच आहे. त्यानंतर टमाटे घातलेले आहेत. आता याला थोडा वेळ आपल्याला असंच शिजू द्यायचं आहे. व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला वाटण घालायचं आहे. त्यामध्ये जे आपण बनवलं आहे वाटण ते घालायचं आहे. वाटणमध्ये आपल्याला खोबरं, भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, लसूण, अद्रक, पुदिना, कोथिंबीर असं घालायचं आहे. जिरं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे वाटण कसे तयार करायचे. आता हे पण व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे वाटण देखील.
आता या ठिकाणी वाटण घातल्यानंतर आपल्याला तिखट, गरम मसाला आणि हळद घालायची आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्या. मसाले व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर बघा तुम्ही, कलर देखील छान आलेला आहे. आणि नंतर आपल्याला यात चिकन घालायचे आहे. व्यवस्थित मसाला एकजीव झाल्यानंतर आपल्याला सगळे चिकन त्या मसाल्यात ॲड करायचे आहे या प्रकारे, आणि सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्या.
आपण इकडे राईसची तयारी करून घेऊया. मी गरम पाणी करायला ठेवलेले आहे. हां, घे. या ठिकाणी व्यवस्थित चिकन घातल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ती टाकत आहे बिर्याणी मसाला. चिकन बिर्याणी मसाला घ्यायचा आहे आपल्याला. ते घातल्यानंतर व्यवस्थित एक जीव करून घ्या आणि झाकून वाफेवरती शिजायला ठेवा.
यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आहे आपल्याला.
मीठ कमीच घालायचं कारण की राईसमध्ये पण नंतर.
मीठ कमीच घालायचं आहे, नंतर राईसमध्ये अजून आपण घालणारच आहोत. आता ती कोथिंबीर घालत आहे वरतून.
आता झाकून घ्यायचं.
नंतर आपल्याला झाकून घ्यायचं आहे. आता पाणी व्यवस्थित उकळलेलं आहे, त्याच्यात आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला त्याच्यात खडे मसाले घालायचे आहेत. तेजपान, मिरी, लवंग आणि मीठ.
मीठ भात टाकल्यानंतर
या ठिकाणी आपण घेतलेलं आहे 1 किलो बासमती चावल. याला व्यवस्थित वॉश करून घ्यायचं आहे आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये. माझ्याकडे थोडं फिरवतो. 3-4 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे तांदूळ व्यवस्थित. बस का?
पिलू झोपून गेली का? हा बघा, हा बघा, ते याच्यासोबत खेळतोय. बाळू लागून जाईल रे, लागून जाईल. हा आणि
दक्षू खेळ ना, तर तेव्हा सारखंच खेळ. इथं मस्ती चाललेली आहे दक्षूची. आज माझी बहीण आलेली आहे, तिने तुम्हाला रेसिपी करून दाखवली. ती आलेली आहे म्हणून आपला बिर्याणीचा बेत चालू आहे, म्हणून आज बिर्याणीचा बेत केला.
या ठिकाणी आपला राईस देखील झालेला आहे, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित राईस तुम्ही बघून शिजला असेल तर तो व्यवस्थित गाळणीमध्ये आपल्याला निथरून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी या पद्धतीने चाळणीमध्ये पाणी काढून घेत आहे राईसचं.
अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचे आहे.
आपलं चिकन बी शिजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यात आपल्याला राईस घालायचा आहे. तुम्ही लेअरही करून टाकू शकतात, पण मी लेअर न करता डायरेक्टच घालत आहे. आणि मी ते व्यवस्थित एकजीव करणार आहे ते पण.
या ठिकाणी आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्या आणि वरनं कोथिंबीर सर्व करा आणि 10 मिनटं वाफेवर बिर्याणीला शिजू द्या. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, बिर्याणीचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on.